महाराष्ट्र न्यूज बातमी फक्त जनतेच्या हक्काची दिव्यांग बांधवांच्या कार्यालयीन विविध समस्या अडी अडचणी सोडविण्यासाठी दिव्यांग कल्याण मंडळाचे अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जा आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चू भाऊ कडू यांचे स्वीय सहायक सातलिंग स्वामी यांच्या उपस्थितीत दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी उमरगा येथील शासकीय विश्रामगृहात दुपारी एक ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत मेळावा घेण्यात आला सदर मेळाव्यामध्ये दिव्यांग बांधवांनी त्यांच्या वाट्याचा पाच टक्के शासकीय निधी ग्रामपंचायत खर्च करत नसल्याचे गत चार ते पाच महिन्यांपासून दिव्यांग बांधवांच्या पगारी न मिळाल्याने आर्थिक परवट होत असल्याबाबत व्यथा मांडण्यात आल्या तसेच घरकुल मिळत नसल्याच्या तक्रारी रेशन कार्डची मागणी वारंवार करूनही संबंधित विभागाकडून रेशन कार्ड मिळत नसल्याच्या समस्या बहुसंख्य दिव्यांग बांधवांकडून सातलिंग स्वामी यांच्या निदर्शनास आणून दिल्या यावेळी सातलिंग स्वामी यांनी उमरगाव लोहारा येथील तहसीलदार गट विकास अधिकारी तालुका पुरवठा अधिकारी तथा नायब तहसीलदार यांना तात्काळ भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून सदर समस्या येत्या बारा जुलैपर्यंत सोडविण्याविषयी विनंतीपूर्वक सूचना केली असता संबंधित अधिकाऱ्यांनी वेळेत पूर्तता करण्याचे आश्वासन दिले सदर बैठकीत